मित्रांनो इयत्ता आठवी जुनी बालभारती एकोणीसशे शहाण्णव या आवृत्तीतून मी आज तुमच्यासमोर एक धडा घेऊन आला आहे ज्याचं नाव आहे नावा पायलू ज्याच्या लेखिकेचं नाव आहे प्रतिभा पानट मोक्या व बाहे मुलांची योग्य वेळी तपासणी करून त्यावर उपचार केल्यास ती मुले ऐकू बोलू शकतात आणि शाळा हा त्यावर एक चांगला उपाय आहे हे या कथेतून आपल्याला पाहायला मिळेल चला तर वाचूया पैलू आजी आपल्या चार पाच वर्षाच्या नातवाला घेऊन बसमधून उतरल्या आभाळ अगदी गच्च भरून आले होते क्षणभरातच पाऊस कोसळणार असे दिसत होते स्टँडपासून दवाखाना अगदी जवळ असल्याने आजी नातवाला घेऊन चालत निघाली आजीचा नातू दिगू आजूबाजूला पाहत हळूहळू चालत होता चल रे बाबा लवकर लवकर पाऊस सुरू व्हायच्या आत पोचलं पाहिजे दवाखान्यात आजी दिगुला म्हणाली पण त्याला सांगून काय उपयोग ऐकू कुठे येत आहे त्याला आजी खंत पुट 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 करत पुटपुटली आणि स्वतःशीच पुटपुटत पुढे चालू लागली तेच तर गारणं शहरच्या डॉक्टरला ऐकवायला आले गावच्या डॉक्टरला कळत नाही ते शहरच्या डॉक्टरला कळत असं ऐकलं होतं आजीला स्वतःशीच बोलायची सवय होती दवाखान्याच्या बंद आजीचे लक्ष गेले आता कुठे थांबणार आजी विचारात पडली एवढ्यात रिक्षाचा जोराचा आवाज ऐकू आला तिने मागे वळून पाहिले तर रिक्षाच्या समोर दिगू उभा होता आणि रिक्षावाला त्याला काहीतरी बोलत होता अरे पोरा जीव जास्त झाला आहे का नदी आहे का जीव द्यायला आमच्यावर नसतं संकट कशाला आणतोस केव्हाचा आवाज देतोय पण ढिम्मा हलत नाही बाहेर आहे की काय त्याने खसखन शर्ट धरून त्याला बाजूला केला आणि निघून गेला आजीच्या डोळ्यात चटकन पाणी आले दिगूच्या बैरेपणावर खेड्यात इलाज झाला नाही म्हणून शहराच्या डॉक्टरला तरी यश ये येते का हे बघायला ते ती आले होते ज्या दिवशी दिगू बैर आहे असे लक्षात आले त्या दिवसापासून त्याचे घरदार सर्व काळजीत पडले आहे आता गावातल्या लोकांच्या सांगण्यावरून आजी त्याला घेऊन वेड्या आशेने शहराच्या डॉक्टरकडे आली होती दवाखाना बंद होता बाहेर मुसळधार पाऊस तशीच दिमोड होऊन ती भिंतीच्या आडोशाला उभी राहिली इतक्यात एक तरुण मुलगी वत्सला आजीच्या शेजारी येऊन उभी राहिली आजी शहराच्या डॉक्टरबद्दल स्वतःशीच बोलत होती ते सारे वत्सलेने ऐकले होते रिक्षावाल्याने दिगोला हटकले होते तेही तिने पाहिलेले होते काहीतरी मनाशी ठरवून त्या आजींना म्हणाली कोणत्या गावाला जायचं आजी पाऊस तर फार पडतोय कोण ग बाई तू माझं नाव वत्सला आहे शिक्षिका आहे मी वत्सला म्हणाली असं होय मला वाटलं तू एखादी डॉक्टरच आहेस ज्याच्यासाठी मी शहराला आले होते तो दवाखाना बंद आहे काय करावा कळेल असं झालं आहे आज बघ आजी बोलली एवढ्या पावसात कुठे जाता या, या वादळात झाडंबिडं रस्त्यात पडतात आजी त्यापेक्षा माझ्या घरी चला नको घरी या पोराची आई वाट पाहिल पाहू द्या आजची रात्र माझ्याकडे राहा उद्या मी तुम्हाला जे काय दाखवीन ते पाहून हसत घरी जाल वत्सलाने आजीला पाडले आजी थोडीशी विचारात पडली आणि मनाशी काहीतरी ठरून म्हणाली असं होय हसणं मिळणार असेल तर तुझ्या घरी येते मी गेली पाच वर्षे झालीत हसणं विसरलो आम्ही पाऊस ओसरल्यावर आजी दिघू व वत्सला घरी गेले जेवणे झाली गप्पा मारणे सुरू झाले वत्सला ही मुकबद्धर मुलांच्या शाळेत शिक्षिका होती अत्यंत आनंदी हसऱ्या स्वभावाची तिने विचार केला की बोलकी मुले शिकतात हसतात खेळतात आनंदी जीवन जगतात त्यांना कोणीही शिकवेल पण ज्यांच्या वाटेला बैरीपणाचे मुखेपानाचे दुःख आले आहे त्यांना कोण शिकवणार कोण सुखवणार त्या मुखकळ्या कोण उमलवणार त्यांच्यातील स्वत्व जागून त्यांच्या चेहऱ्यावर अभिमानाचे विश्वासाचे हास्य फुलवायचे हा पक्का निर्धार करूनच ती मुकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिकेचे काम करत होती आजीशी गप्पा मारतीने त्यांची सर्व माहिती काढून घेतली आजी पण कितीतरी दिवसांनी असे मन मोकळे बोलायला मिळाल्या गत बोलत होती आमच्याकडे कोणीच असं मुक बदल नाही पोरी त्यामुळे आम्हाला फार धक्का बसला आजी हळहळली याच्या जन्माच्या वेळी याच्या आईला काही झालं होतं का वत्सलाने माहिती घेण्याच्या हेतून विचारले होय विचा ग बाई तिच्या अंगभर गोवावर निघाला होता वत्सला या विषयात प्रशिक्षित प्रशिक्षित असल्याने दिगूच्या बहिरेपणाचं कारण काय ते समजले मग तुम्ही काय केलं काय करणार आमच्या खेड्यात काय उपाय डॉक्टर म्हणाले याला ऐकू येणार नाही आणि तो बोलणार नाही वसलाला खूप वाईट वाटले ऐकू येत नाही म्हणजे सारे संपले असे नाही शहरात त्यांच्या कानांची तपासणी करून त्याचा श्रवण्हास वेळीच पाहिला असता त्यानुसार श्रवणयंत्र दिले असते तर आतापर्यंत तो ऐकू बोलू शकला असता किती लवकरही व्हायला पाहिजे होते मुलांची पहिली पाच वर्ष म्हणजे भाषा शिकण्याचे वय वत्सलाला चीड आली तिने आजींना विचारले तुमच्या गावात आणखी अशी मुखबधीर मुलं असतील ना आहेत फिरतात बिचारी रस्त्यानं आईबापांना पोसायला जड होतात काही काही मुलं गुन्हा नसताना बोलताना आल्यानं पोलिसांचा बेदम मार खातात एक चौदा वर्षाची पोरगी आहे आई वडील होते तर ठीक भाऊ नाही बहिणी आपापल्या संसारात अरे रे रे आजीबाई या मुलांना शिकवलं तर यांचं आयुष्य एवढं बर्बाद होत नाही यांना उद्योग शिकवले तर ते पैसे मिळवतात यांना रोजचे व्यवहार शिकवले तर यांचे कोठेही आडत नाही वत्सलाने आजीला समजावत सांगितले दुसऱ्या दिवशी आजीबाईंना घेऊन वत्सला शाळेत आली मुख्या मुलांची शाळा असते हे पाहून आजीला आश्चर्य वाटले हेडफोन्स लावून बसलेले मुले माईकमधून शिकणाऱ्या शिक बाई हे सगळे आजीला नवलच वाटत होते शाळेतील एक बाई छोट्या मुलाला यंत्राच्या सहाय्याने गोष्ट शिकवत होत्या ते वत्सलाने आजीला दाखवले आजी उत्सुकतेने बघत होत्या बहिऱ्या मुलांच्या तोंडून बाहेर पडलेले उच्चार टिपायला त्यांचे कान सावध झाले होते आणि ते मूल बाईंसारखेच हसत हसत बोलले तेव्हा तर आजीच्या अंगभर आनंदी लहरी उसळल्या आजी खूपच उल्लासित झाली वत्साला त्यांना यंत्राची माहिती करून देत होती यंत्रामुळे पायऱ्या मुलांना आवाज ऐकू येतो आवाज आल्याच्या आनंदात ते आपल्या चेहऱ्याकडे पाहते आपल्या ओठांच्या हालचाली पाहते व तसे बोलण्याचा प्रयत्न करते तिने त्यांना ग्रुप हियरिंग एड्स दाखवले इंडक्शन लूप सिस्टीमची खोली दाखवली आणि हळूच आजीला विचारले काय आजी मग दिगूला ठेवायचं का आमच्या शाळेत आजी खुदके नाचली आणि म्हणाली होय ग माझा दिगू येऊ दे तुमच्या शाळेत पण असे पुटपुटत आजी एक वेगळ्या स्वप्नात हारली आजीला नातवाच्या दुःखावरून सर्वच मुख्यांची जाणीव झाली होती तिच्या मनात विचार आला आपल्याही खेडात अशी मुकबधीर शाळा काढली तर मनाशी काहीतरी ठरवून आजी म्हणाली पोरी माझ्या गावी अशी शाळा काढून दिशी आजीना वाटले खूप सोपे काम आहे शाळा काढायची म्हणजे घर पावे बांधून लग्न पावे करून म्हणतात त्याप्रमाणे अनंत अडचणी अनेक प्रश्न सर्वात मोठा प्रश्न पैशाचा पण आजीचे स्वप्न व चेहऱ्यावरचे हास्य मिटवावे असे तिला वाटले नाही तिने आजीला मोजक्या गोष्टी सांगितल्या आजी शाळा काढायची म्हणजे जागा पाहिजे पैसा पाहिजे यंत्र किती महाग वत्सलाबाई आम्ही खेड्यातले लोक शिक्षणाने आडाने राहिलो पण कष्टाने आम्ही आम्ही शेती खूप जमावली एक शेत विकलं तर लाखाला जाईल आता मात्र वत्सला थक्क होऊन ऐकत होती म्हणजे एवढा पैसा आजी देणार तुम्ही मुख्यांच्या शाळेला अगं बाई त्या पैशात केवढं काम होईल माझ्या गावचं आमच्या अडणी लोक नवसा सायास करण्यात कर्जबार कर्जबाजारी होतात मुलं हेच आधी दुःख त्यात आणखी कर्ज त्यापेक्षा माझ्या गावची मुलं शाळेत जातील शिकतील त्यांना वळण लागेल स्वतःच्या पायावर उभी राहतील आजीने या मुकबजिरांसाठी काही करण्याचे ठरवले आणि तिने तसे बोलून दाखवले आजीच्या विचारातील या नव्या पैलूचे दर्शन होतात वत्सलाचे अंतकरण भरून आले ती म्हणाली आजी मी म्हटलं होतं ना उद्या मी दाखवीन ते पाहून तुम्ही हसत घरी जाल म्हणून होय गं वत्सला त्या कालच्या पावसाने माझ्यावर फार उपकार केले मी शहरातल्या डॉक्टरांकडे निघाले होते तुझ्या रूपात मला डॉक्टरच भेटला बघ आजी हसू लागल्या आजीच्या उत्तराने वत्सलाही आनंदित झाली तिलाही हसू आले कालपासून ही आपल्या आईसारखी दिसणारी बाई हसते आजी हसते पाहून कसे का व्हायना दिगूच्या चेहऱ्यावरही हसू म्हटले मित्रांनो आठवला का तुम्हाला दिगू कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा धन्यवाद